जातील ते जातील, जातील ते जातील.
खंडपीठाचा प्रश्न आहे, KOLHAPUR खंडपीठाचा प्रश्न आहे.
कोल्हापूरमध्ये मोठा प्रतिसाद
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय उत्स्फूर्त आमच्या बहिणींचा प्रतिसाद होता आणि अतिशय यशस्वी हा कार्यक्रम झाला. खऱ्या अर्थाने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरामध्ये मोठा प्रतिसाद मिळतोय आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या खात्यात देखील पैसे जमा होत आहेत, याचं समाधान आमच्या सरकारला आहे. आणि म्हणून महिलांना सक्षम करणं, आत्मनिर्भर करणं आणि त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांना उभं करणं हे सरकार काम करते. अनेक योजना महिलांसाठी आम्ही केलेल्या आहेत. नक्की या योजना ज्या आहेत या कायमस्वरूपी पुढे सुरू राहतील. त्यासाठी पूर्ण आर्थिक वर्षाचा जी तरतूद आहे ती देखील अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे कोणी यावर शंका घेण्याचं कारण नाही. पण विरोधक या बाबतीमध्ये जे काही खोटं नाटं पसरवत आहेत त्यापासून देखील बहिणींनी काळजी घेतली नाही, म्हणजे बहिणींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. म्हणून तर 1.5 कोटी आमच्या बहिणींनी हे फॉर्म भरलेले आहेत, सरकारवर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम मोठा झाला. त्याचबरोबर आपला इथला स्वप्नील कुसळे ऑलिम्पिक वीर, त्याचाही कार्यक्रम चांगला झाला, त्याचंही मी अभिनंदन करतो, त्यालाही शुभेच्छा देतो. आणि कोल्हापूरला एक इतिहास आहे आणि या नगरीमध्ये आज हा होतोय कार्यक्रम, त्याबद्दल मी सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्याला देखील मनापासून शुभेच्छा देतो.
बदलापूर सारख्या घटना ज्या आहेत त्या सर्वत्र Maharashtra त घडतात.
कोल्हापूरचे अनेक प्रश्न
आज कोल्हापूरमध्ये देखील 10 वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार झाल्याची घटना त्या ठिकाणी होते, खून झालेला आहे.
10 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आल्याची माहिती
मात्र अत्याचाराचा संशय त्या ठिकाणी व्यक्त केला.
नाही, कुणालाही सोडलं जाणार नाही. कोणी गुन्हेगार असला तरी सुद्धा त्याला कठोर शिक्षा दिली जाईल. गृहमंत्री महोदयांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये आता माहिती घेतली आहे.
एक मिनिट, त्या बाजूला ठीक आहे.
बिहारमधनं हे कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि काल दुपारी त्या पीडितेच्या काकांनी तिला मारल्यामुळे ती बाहेर पडली आणि मग रात्री 10 वाजता पोलीस स्टेशनला तक्रार आली की ती पोरगी सापडत नाही आणि मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल.
उद्या बंद, उद्या बंद, उद्या बंद, उद्या बंद आहे. तो राजकीय
उद्या KOLHAPUR बंद आहे.
नाही, ह्याच्यामध्ये
हिंदुत्ववादी संघटनेने
एकच याच्या, हे बघा, हा कार्यक्रम काय आहे? हा कार्यक्रम काय आहे? कोणाचा या लाडक्या बहिणींना, आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात. त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे, ही योजना त्यांच्या पायाखालची वाळू सरकणारी आहे. आणि एक मिनिट, यामध्ये एकच मी सांगतो की या योजनेला कसा खोडा घालायचा, ही योजना कशी बदनाम करायची, या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादं आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं, तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर आले, त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं. रेल रोको केल्यानंतर इतके 7-8 तास लोकांना वेठीस धरणं ही कुठलं राजकारण आहे? आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ते आता कोर्टामध्ये ज्याला फाशी झाली, मी म्हणालो, ते म्हणतात कुठे फाशी झाली. मी आता मगाशी त्याचं कोर्टाचं पुणे सत्र न्यायालयाचं देखील ते जजमेंट दाखवलं. आणि म्हणून काही बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ही अशा प्रकारची वृत्ती जी काही विरोधकांनी अवलंबलेली आहे, त्यांना खरं उत्तर या माझ्या बहिणी देतील आणि नक्की त्यांना याचा सडेतोड उत्तर या माझ्या या लाडक्या बहिणी देतील.
उद्याचा बंद जो आहे तो राजकीय बंद नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
खंडपीठाचा प्रश्न महत्वाचा आहे की अशी
उद्याचा बंद जो आहे तो राजकीय बंद नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
खंडपीठाच्या बाबतीमध्ये देखील इथली मागणी अनेक वर्षांची आहे. 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळेस मी स्वतः मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्याशी चर्चा केली, आमच्या गृहमंत्री महोदयांनी चर्चा केलेली आहे आणि ते देखील लवकरात लवकर त्याचा सकारात्मक निर्णय लागेल.
उद्याचा बंद साहेब जो आहे तो राजकीय बंद नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
या बाजूला, या बाजूला, या बाजूला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. वायर, वायर आहे, वायर आहे, वायर आहे. हळू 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 वायर. अरे थांबा, हवा, हळू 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 की जरा हळू की.
थांबा, ढकलू नका.